ए बाबा, हसले हसली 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 काय हसली.
फुकलं मी तुझ्या तोंडा, पण मी तुझ्या तोंडा फुकलं नुसतं. ए ना बाबा,
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांच्या नवीन एका व्लॉग मध्ये स्वागत आहे. आज खूप हो का, ह्या मिरच्या आहेत त्या खायच्या आहेत, ते पण असं तसं नाही, जी हरल त्यांना खायचं आहे. आज आम्ही एक चॅलेंज करणार आहोत, भाग्यश्री आणि रुक्मिण आणि शक्यतो मी पण. हा हा चालतं, मी नाही.
नाही, तू नको.
आणि काय चॅलेंज असणार, रुक्मिण भाग्यश्रीला हसवणार किंवा भाग्यश्री रुक्मिणला हसवणार. आणि जर रुक्मिण हसली तर रुक्मिणची मिरची खायची, जर भाग्यश्री हसली तर भाग्यश्रीनं मिरची. हो का, आता ह्या आणलेला आहे. आता तुम्ही दोघी बसा.
हा
काय आहेत कुणाचं काय काय सांगा.
माझ्या समोरच
माझा छप्पा.
समोरचं ही कुणाचं वरचं आहे, ती कुणाचं आहे,
काटा माझा मा ही माझा आहे आणि ही ताईच आहे.
ही ताईच आहे. हा आणि हो का, आता कुणीही मध्ये यायचं नाही. मी ला टॉर्च दाखवणार बरं का याच्यामध्ये.
एक मिनिट,
हा
जर काटा पडलं तर बाळाला हसवायचं का मी बाळाला हसवायचं?
बा, तुझं काय आहे?
काटा
हा बाळाचं काटा, तुझा छप्पा. जर काटा पडला तर बाळ बाळ विचार करणार की बाळ काय घ्यायचा, पहिल्यांदा हसायचं की हसवायचं. हा आणि तुझा क छापा पडला तर तू विचार करणार की तुला हसवायचं आहे की हसायचं आहे. हा Try not laugh to challenge. हा काय म्हणते त्याला. हा करू का? One two three. थांबा, टच करू नका, टच करू नका, रुक.
माझं पडलं.
काटा पडला, काटा पडला.
हा बाळा तू काय घेणार?
ताईनं मला हसवायचं.
ताय ना हसवायचं.
हा
ताय तू हिला हसवून दाखव. जर बाळ हसलं तर बाळा तू ही मिरची खायची, आणि ताय बाळ जर नाही हसलं तर तू खायची.
नाही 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 भाऊ, नाही भाऊ, करेक्ट आहे. मी ताईला शिकवणार,
तू ताईला शिकवणार?
हसवणार. ए ताई हसली, ताई हाय ताई हाय.
एक minute, one two three start केलं.
हा चला बसा, चला चालू होतंय.
मी हसवणार आहे ना.
मी हसवणार नाही,
हा चला, ए बाळ बाळाच्या मर्जीने चला जाते. हा हा
मी हसवणार. हसू
थांब थांब, लय हसू यायला लागलं.
चालू करतो.
बाबा भाऊ, ताई ना हसली बा.
रुक्मे मिरची खावं लागणार. हा मिरची खावं लागणार, मिरची. मग सारखं टॉयलेटला पळायचं.
एक भूत आहे आहे.
हा
वन टू थ्री स्टार्ट म्हणलंच नाही.
मला थोडस भाषा असली.
नाही नाही, दात काढायचं नाही, असं करायचं.
नाही भाऊ, असू द्या.
तसं कुणाला पण हसू येत नाही.
नाही बा, थोडं हसलं पाहिजे जरा.
Don't touch म्हणलंय.
डुम डुम डुम.
हसली ए हसली बा बाय हसली.
मिरची खावं लागणार ना आता, हसायचं नंतर रडायचं आहे.
किती मिनिटं?
मिनिट मिनिट नाही.
हा चल बाया चालू कर, तू झोपू नको नुसतं. <laughs> बाळा तो हसू शकते की मिरची खायची?
हसू.
खाली झोपू नको, उठ बाळा. ते हसीनच की मिरची खावं लागेल. <laughs> खुर्ची मोडेल की रुक्मे. बस झालं, थोडीशी खा, थोडीशी मिरची खा. मिरची खा की. ताय हसली नाही, ताय हसली नाही मग.
हसले मग हसलेली भाऊ दे.
मी घरातल्या घरात हसते, मोठे थोडी हसते. ही असं करून नाही.
हसली.
हसली हसली रुक्मे, हसली हसली.
दाखवलं तरी करताय.
बस बस, ए बा मिरची खा चल.
खायला लागेल की.
पहिल्यांदा मला लगेच उद्या शक्तिमान
अगं आता ग बस, आता एका जागी थांबून मिरची खा.
शक्तिमान मला उदी.
बा एका जागी थांबून खा की आता.
एवढीच खाणार ना एवढी.
थांब मी तुला दाखवतो तेवढी खायची. एवढी खायची, कमीत कमी तेवढी खायची मिरची.
एवढी ना बघ या बाजूवर बघ.
हा खा खा ते खा. हा काळच व्हायला जाते बाबा, तिकडच का पळते, इकडे पळता येत नाही. कस लागते?
मॅगी खाई.
तोंडातच आहे अजून.
येडाय काय मिरच्या खायला?
खाल्ली नाही तू.
या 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 या.
तू खाल्ली नाही बा, थुकायची पण नाही.
तू काहीच नाही.
दाखव तोंडात. मला कुठं आणती? झालं की आता, चला आता मी हसवणार आहे.
नाही, मला पाणी पिऊन येऊ द्या.
लय तिखट आहे का ग?
म्हणून म्हणत होती बाई, स्वतः हारायचं होतं तुला.
बा पुढच्या वेळेस हिला हरवायचंच.
मला हलवायला येत नाही.
येतंय तुला, येतंय.
मला अजून एक मिरची खाऊ द्या.
अजून एक मिरची खाऊ दे. अजून एक मिरची
बघ.
बस झालं.
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. टॅप टॅप बॉल.
चाल गप्पस.
हा चल टॅम्पलीस तर टॅम्पलीस जा. काय करायचंय? अरे
हसतं हसतं सोड हसतं सोड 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 हसतं सोडायचं हसतं सोडायचं.
हस. सोडलं सोडलं.
झालं. हाय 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 हाय. ओय ओय. हाय हाय हाय. गुदी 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 गुदी.
ते पायाला नाही ग बा.
टचच केलं नव्हतं मी.
हे असे असे करते.
गुदी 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 गुदी.
म्याव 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 म्याव.
हसली, दात दाखवलं बघ.
भाऊ असं केलं.
तो हसली, तो हसलीच.
भाग्यश्री ए ए खाऊ दे खाऊ दे.
नाही ग ताया.
हा, मिरची खाते. बाय हसली होती नव्हतं, मला नाही दिसलं बरं का, पण ताई म्हणते हसले तू पण खाते म्हणलं खावा आता.
एक जर मी हसली ना बघा तुम्ही वाटलं पडली कुठे.
Happy birthday to you.
पहिला खा ग.
हा मिरची खा.
बसून खायची म्हणजे शायनिंग वाली वाटते.
हा हा खा की.
हम्म. हम्म.
हा तोंडातच आहे, थुकायच नाही बाळा. मग तू खाल्लेली तेव्हा पण मी पण खाल्लेली तुझं संग.
कसं लागतंय तिखट?
दोन्ही काय सायकल चालतात आता. ए बाबा, हसले हसली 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 काय हसली मिरची खायची.
फुकलं मी तुझ्या तोंडा, पण मी तुझ्या तोंडा फुकलं नुसतं. ए नाही बाबा, बा मी असं केलंय
अठ्ठावन्न सेकंद.
मग बा खायची हसले
रुक्मी मिरची खा ग.
नाहीच मी हसली रे भाव.
हसते मग का करते का?
बाळा मी असं
तिला हसू आलत फुकल हसायसाठी.
हा हसले ती.
पण मी हसली नाही ना.
हो कशी गेले?
मग अगं मग तसं तर बायान पण भूक भूक करत होता रुक्मिणी, असं थोडी नसतंय ग.
तसं नव्हतं केलं, व्हिडिओ मध्ये बघ. नव्हतं र, त्याच्यात हसलंय रे. का असं करता तुम्ही चिटिंग? नाकात कुठं घालायला लागली मग.
काय चालेल मग ना खाईन तुझी मिरची. तू खायचं नाही तर खा.
चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही बाया करायची. मी काय केलं तेव्हा कसं आणि तू हो हो असं केलं.
हो का हे?
एक, दोन, साडे माडे सव्वा वाजले घड्याळ पावणे तीन.
खाल्ली की
मी बी खाते. ते नको.
अरे तुला का मिरची खायची?
मला लय आवडायला रे.
तू खाल्ली तर तिखट नाही लागलं?
कसलं तिखट लागलंय बाबा.
नाही नाही, मगाची तिखट होती ती तू ठेवून आली का?
मिरची मिरची तुला पण खावं लागणार आहे आता.
मी नाही बाबा, मी मिरची खात नाही म्हणून मी खेळायला सुद्धा आलो नाही, माहित आहे का?
भाऊ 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 भाऊ, थोडीच खा, थोडीच खा. आणि ना हे टमाटर आप
तेरे को खाना पड़ेगा क्योंकि तूने हमारा चैलेंज लिया है. खाले.
आणि टमाटर भाऊ, थांब, टमाटर आणू दे. थांब, खाऊ नका. भाऊ, भाऊ, आ, आ.
अरे तर चाललं त्यांनी. हम्म?
काय मला कुत्र समजलं काय? ए राहू दे, मी नाही मिरची खात नाही.
तिखट आहे, तिखट आहे.
तिखट काय? हा, खाल्ला.
आ, नाही खाल्लं, इथंच आहे, इथंच आहे समजा.
भाऊ, खा खा.
थोडा.
हा.
वा!
ए, खा.
या.
टमाटर खा. तुला भाऊ माझी शपथ आहे.
तुम्ही तुम्ही फालतूच उगा करत बसला काय सर, तिखट नाही.
खाऊन बघ रे बाळा. आता काय आलं काय?
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.